नमस्कार मित्रांनो, आज आपण नेवासा येथील म्हाळसा खंडोबा यांचे मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहे. तर खंडोबांची सासरवाडी येते, तर आपण मंदिर पाहणार आहेत. चला. हा, टाइम माझ्या याच्यात. जोरात जोरात काढले बुट. चला. म्हाळसा खंडोबा बाणई पुरातन मंदिर आहे. हे जुनं मंदिर आहे, नवीन मंदिर त्या साईडला येतं, तेही पाहणार आहे. अगोदर इथं दर्शन घेऊ. चला. हा, काय?
जे का कोणतं आहे?
आपण या काकांकडून काही थोडीशी माहिती जाणून घेऊया.
हे म्हाळसाचं माहेर, खंडोबाची सासरवाडी.
हा.
तिमशेट वाण्याची मुलगी म्हाळसा ही नेवाशाची इथं जन्म झालेला आहे तिचा.
हा. हा.
तिमशेट वाणी एक प्रख्यात व्यापारी होते.
हा.
ते व्यापार करत असताना तर ते त्यांनी शंकराची इतकी भक्ती केली की शंकर भगवान त्यांना प्रसन्न झाले. त्यांना मुलबाळ काही नव्हतं, तर त्यांनी शंकर भगवानला ना पार्वती म्हणून मुलगी मागितली आणि तिचं नाव म्हाळसा ठेवलं.
हा.
नंतर ती मुलगी लहानची तर मोठी झाली. म्हाळसा मोठी झाल्यानंतर तिचं ज्यावेळेस लग्न करायचं तर मग शंकराने अवतार घेतला खंडोबाचा. खंडोबाचा अवतार घेतल्यानंतर त्यांनी नारदमुनी देवतांना सांगितलं तर तुम्ही नेवाशेला जाऊन तिमशेट वाण्याला जाऊन सांगा का तुमची मुलगी आम्हाला लग्नासाठी पाहिजे म्हणून. तर मग यांच्या दोघांच्या मध्ये तिमशेट वाणी आणि नारदमुनी यांच्यात बोलणं झालं आणि खंडोबा इथं नेवाशाला येऊन म्हाळसाला घेऊन पालीला जाऊन त्यांनी लग्न केलं असं.
असं का?
आणि हे म्हाळसाचं पूर्वी हे जे स्थान आहे, हे म्हाळसाचं पहिले इथं घर होतं.
हम्म.
या घराच्या जागेवरच हे मंदिर आहे. हे मूळ मंदिर घराच्या जागेवर त्यांच्या, आणि हे सगळ्यात पुरातन असं मंदिर आहे.
हा हा का? हा का? तर मित्रांनो, आपण हे जुनं मंदिर पाहिलं, आता त्या साईडला नवीन मंदिरही पाहू. तर चला आपण बाहेर जाऊया. Thank you काका, thank you काका.
हे घ्या बरं, हे घ्या ना एक मिनिट. जुन्या मंदिराच्याच बाजूला हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. आता आपण तिथं आलेलो आहे. तो ही समोर दीपमाळ आहे आणि आपण आता आत मंदिरात जाणार आहेत. दर्शन घेऊया.
आतमध्ये काढा, आतमध्ये काढा.
चल पिल्लू.
तरी.
हा कुठून आले? हा का? ये पिल्लू इकडे. या इकडे. हे नवीन मंदिर आहे. इथं नवीन खंडोबाची आणि म्हाळसा देवींची मूर्ती अशी साकारलेली आहे. नवीन मंदिरातही मूर्ती खूप सुंदर आहे. चला आपण या साईडने जाऊन बाहेर येऊया आता. इथं कोणता देव आहे? इथं नारद मुनी, गणपती बाप्पा, श्री दत्त. चल जय बाप्पा कर, जय बाप्पा सुखाचे ठेवा. तर मित्रांनो, आज खंडोबारायांची सासरवाडी ही पाहण्यासाठी आलो होतो आपण. तर कशी वाटली खंडोबारायांची सासरवाडी? आणि आम्ही त्यांचं दर्शन घेतलं. नवीन आणि जुनं मंदिर दोन्ही पाहिले. तर कसं वाटला व्हिडिओ ते सांगा कमेंटमध्ये. लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.